आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि पहिल्यांदा खळा धुवून घेतो वहिनी आणि मी सगळे उठायच्या आधी. तर वाजलेत सकाळचे 6 वाजलेत, तर त्याच्या आधी पटपट सगळा खळा धुवून घेतो, मग आंघोळ बिंघोळ करून मग बाकीची तयारी तुमच्यासोबत शेअर करते. हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गणपतीचा पहिला दिवस, म्हणजे आज आहे Ganesh chaturthi. वहिनी काय करतं?
चुलीत आग पेटवतं.
चुलीत आग पेटवलं मी इकडे. चुलीत आग पेटवून आता खळा धुवून घेतला, तुम्ही बघितलं तेव्हाच चालू केला होता व्हिडिओ. लवकर उठला असतो पण काल काम करून करून दमला, मी झोपच नाही झाली.
हे घासायचं आहे का राहू दे इथे.
चला नंतर भेटू. आता डिरेक्टली जेवण बनवताना इकडे पाणी तापत पण ठेवले नाही वहिनीनी, गॅसवरती पाणी तापत ठेवलंय.
ऐकलंच काय?
चाय पितो आणि नंतर मग आता इथे जेवणाची तयारी. काय करतोस तू?
वाटण काढते. जेवणाचं वाटण काढूया.
वहिनी इकडे वाटप काढून देतील आणि इकडे आता बाकीची फोडणीची तयारी. दरवर्षीप्रमाणेच की वहिनी खाली बाकी सगळे कटिंग करून देतात भाज्यांची आणि त्यानंतर मी इकडे वरती पटपट सगळी फोडणीला देऊन घेणार. आणि आधी काय करतो आम्ही, सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर मॅक्सीवरच सगळं जेवण वगैरे बनवून घेतो. त्यानंतर मग बाकीचे सगळं आवरून मग साडी घालून मग मोदक बनवणार. आणि आज जरा वातावरण मस्त आहे, म्हणजे पाऊस कमी आहे. आणि इथे बाकीच्या सगळ्या 5 भाज्या वाटण बिटण हे सगळं तयारी करून घेतलेली आहे आता सकाळी उठून, ते सगळं करून घेतो. आणि नंतर हे बघ गवारीची भाजी, त्यानंतर इथे भाजी कोबीची भाजी फोडणीला द्यायची, 5 भाज्या होणार, 5 भाज्या, त्यानंतर मोदक, डाळ भात, काळ्या वाटाण्याचा सांबारा.
झाले लावून. तो माझा आहे.
आता वहिनी इथे मिक्सर लावून घेतील. दादांची इथे पूजा चालू आहे.
एवढं पाहिजे एवढं.
पूजा म्हणजे अजून गणपतींना आसनस्थ करायचं आहे, तर त्याआधी दादा सगळी बाकीचे डेकोरेशन जे काय काय राहिलेलं आहे तर ते करून घेत आहेत. म्हणजे वाती घालून घेणार, त्यानंतर फुलांची तयारी आणि बाकी सगळी भांडी वगैरे धुवून ठेवली ती स्वच्छ धुवून आणि जे समई ठेवलेले आहेत त्यांना वाती बिती घालून घेतात.
पुजाऱ्यांची पूजा चालू आहे.
टाकला ना.
बोल निरंजन झाली. अरे मोठ्या पहिले उचलून घ्या ना Ganapati असा जरा रुमाल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे खालीच पकडायचं आहे ना, तिथे काय नाही.
मूषक.
उचलायचं असेल तर उचली आता लगेच. वरती ठेवलाय Ganapati, आसनावर ठेवला.
मोकळा ठेवते आणि तांब्याचे दिसते.
काय बोलता, आधीच ठेवला.
मोकळं ठेव सगळं उचलून. Ganpati नंतर सगळं वरती आणतो.
डेरे घालायचे बोलतो का?
ये मस्त.
अरे आगमन नाही झालं. आम्ही मोदक बनवतो, उकडीचे मोदक.
जेवण सगळं झालंय.
जेवण झालेलं आहे. जेवण काय काय बनवलं माहिती आहे काय? गवारीची भाजी, फरसबीची भाजी, त्याच्यानंतर गाठिये, गोडी डाळ, काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि कसली हो भाजी, कोबीची भाजी, पापड, लोणचा आणि डाळ भात.
कोबीची भाजी.
आणि आता मोदक बनवतो आणि नेवरी. 5 भाज्या बनवल्यात, 5 नाही 6 झाल्यात भाज्या, 6 भाज्या झाल्यात. हा बघा मधुला, म्हणजे मधुला नाही मोदक वहिनींनी पहिला बनवलाय.
मोदक वहिनीने बनवले.
आता सुरुवात करतो, बाकी सगळं जेवण झालं बनवून आणि बाकी सगळी तयारी पण चालू आहे. भाजी भाजी काय खात नाही, पण वहिनींचे भारी असतात मोदक, ते आवडतात.
ही कसली पानं ठेवली तुम्ही?
हळदीची पानं आहेत, हळदीच्या पानाने स्मेल येतो, वास छान येतो. आणि ही ऑर्गॅनिक आहे आणि सगळी तयारी करतात. आता अजून निवेद बी देत नाही, तयारी बारकी करते. नाही येत जेवण करते, परफेक्ट
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे.
श्रद्धा है ना.
नाथांचा नाथ तू.
Ganpati Bappa
मंगल मूर्ती
बरोबर सेंटर.
Morya Morya.
Bappa Morya.
तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
Morya. पुष्पं समर्पयामि. गन्धं पुष्पं समर्पयामि. गन्धं पुष्पं समर्पयामि.
सूर निरागस हो
गन्धं पुष्पं समर्पयामि. गन्धं पुष्पं समर्पयामि.
Ganapati.
गन्धं पुष्पं समर्पयामि. गन्धं पुष्पं समर्पयामि. गन्धं पुष्पं समर्पयामि.
सूर निरागस हो,
गन्धं पुष्पं समर्पयामि. गन्धं पुष्पं समर्पयामि.
सूर निरागस हो Ganapati, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार Ganapati, ओंकार Ganapati, अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो Ganapati, सूर निरागस हो.
हाय गाईस,
आणि मोदक बनवतो.
मी नेवरी बनवते, थांबा तुमका दाखवते.
कुठली बघू.
थांबा थांबा दाखवते तुमका. होय होय, माझी मुरड दाखव नेवरीची. इथे अशी प्रेस करून घ्यायची आणि आता अशी बनवायची. तुमका दाखवते, खाऊन दाखवते नंतर, भूक लागली.
ठेवून द्या ते पडते.
बघा किती सुंदर दिसते. याला पण नक्षीकाम करायला पण टॅलेंट लागते. <laughs> वहिनीचे मोदक छान आहेत बघा.
मंथन मन लावून पूजा करते बाप्पांची. माझी पूजा झालेली आहे, चिरागची पूजा झालेली आहे. आता मंथन पूजा करतोय. मंथनची पण गंध वगैरे लावून झालेलं आहे, पुष्प घालून झालेलं आहे. आता तो बाप्पांना फुल अर्पण करतोय. बाबू जास्वंदीचे घाल बाप्पांना आवडणारं फुल. हे बघ इथे,
जास्वंदाचं नाही आहे असं येते.
हां तिथे घाल, मुंद्राच्या आणि मधी गदेच्या इथे, इथे इथे मधी, हां घाल तिथे. हां मस्त. हां आता बोला ओम गणपतये नमो नमः.
श्री सिद्धिविनायक नमो नमः. श्री विनायक नमो नमः. Ganpati Bappa morya.
साष्टांग नमन बोल
मंगलमूर्ती मोरया. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका.
मोठ्याने,
भक्तीने नमता नित्यायुर कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे Ganapati, 12वे श्री गजानन.
फोन करता बरोबर. बाबांचा नंबर.
देवनामे अशी 12 तीन संध्या मने नर, भयभीती नसे त्यासी, प्रभू सर्व सिद्धार्थ साधती. विद्यार्था समे विद्या, धनार्था समे धन, पुत्रार्था समे पुत्र, मोक्षार्था समे गती. जपता Ganapati स्तोत्रम 6 मासाशती, एक वर्ष पूर्ण होता मे दीन संशय.
थोडं मोठं.
नारदानी रचिले झाले संपूर्ण स्तोत्र. श्रीधराने मराठीत पठण्यानुवादिले. ओम गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती Morya. ओम जय जय रघुवीर समर्थ.
ओम गणपतये नमो नमः. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
Morya, Morya.
Morya Morya Ganpati Bappa Morya.
बाबा पण आमची पूजा करतायत. वॉकरवर आहेत पण बाप्पांची भक्ती असल्यामुळे पूजेला आलेले आहेत ते स्वतः. ते आधार घेऊन ओट्याचा पूजा करतायत.
हे बघा, काय बसता आमचे.
बाबांनी थोडी पण मस्त पूजा केलेली आहे बाप्पांची. होय.
ओम गं गणपतये नमो नमः.
फोटो काढा, फोटो काढा, काढा काढा.
श्री सिद्धिविनायक नमो नमः.
दादा तुमचा ब्लर काय येतोय? म्हणजे
अष्टविनायक नमो नमः.
कमी आहे त्याचा.
Ganpati Bappa Morya.
तो दिसतो
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
ते ह्यांना भारी दिसतोय.
कोणाला?
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हा ते.
द्या बाबा, मनातली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम गं गणपतये नमो नमः. श्री
मोठे कुठे गेले?
अरे
मंत्र ऐकू घेत नाहीत.
चौथे गजवक्त्र पाचवे श्री लंबोदरम सहावे विकट नाम ते सातवे विघ्नराजम आठवे धूम्रवर्ण ते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक 11वे Ganapati 12वे श्री गजा.
आम्ही उठायच्या आधी ते जातात.
अशी बारा तीन संध्या म्हणे नर भैरती नसे त्यासी प्रभू सर्व सिद्धार्थ साधती. सिद्धार्थास मे विद्याधनार्थास
मम्मी पूजा करते आणि त्यांचे पुत्र जे आहेत मंथन मंगेश सावंत हे तबला घेऊन बसलेले आहेत आरतीच्या तयारीसाठी.
पूजा मोक्षार्थास मे स्तोत्रम नामा एकवच पूर्णवता मे सिद्धीन संशय. नारदाने रचिले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठनानु. देवा बाबा, आमच्याकडून काय चुकला असला तर आमका माफ कर आणि आमच्या सगळ्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती नतमस्तक.
Morya Morya.
चला या रे या आरतीला या, सर्वांनी आरतीला या, इथे सर्वांनी आरतीला या.
चला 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 लवकर लवकर. बाबांका हे देवा.
बाबांना खुर्ची पुढे घेऊन द्या. तबलजी तयार, रेडी, ओके.
म्हणजे असे बसा ना.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी. कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शिश बिहारी. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडली, ते त्वा आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू.
आरती झाली आणि आता आता थोड्या वेळानंतर वाडी दाखवणार. आज ह्या नेवऱ्या बनवल्यात, उकडीच्या नेवऱ्या, आणि त्यानंतर उकडीचे मोदक, 5 भाज्या. आणि आता वाडी काढून मग देवाला दाखवून आरती पण झाली. तर गणपती बाप्पांना वाडी दाखवून तर बाकीचे सगळे जेवायला बसणार. आणि आमच्या म्हणजे मंगेशच्या काकांचं घर आहे बाजूला, तर तिकडे पण आम्ही पाया पडायला जाणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते. आधी पहिल्यांदा गणपती बाप्पांना इथे नैवेद्य देणार आणि मग तिकडे पाया पडायला जाणार.
काय जाता जो
मोठ्या इकडे जुन्या घरात.
जुन्या घरात? जुन्या घरात आम्ही पाया पडतो आधी, मग जेवतो. आता आमचं जुनं घर आहे मोठ्या काकांचं, तिकडे चाललो आहे.
तुमचा आहे जय श्रीराम म्हटलं मी म्हणते, रेंज दिली वाटतं.
चला तुमच्या करू काय
त्याच्या पण मगाशी काय सांगलं, गोवाच्या पाया रोज पडायचं असतं.
आयुष्यमान भव.
परत तिकडे
जात नाही पाया.
मग कामाला जाताना नाही, घरात असला का पडायचं असतं.
आता घरात
कधी गावात पडायचं
वटपौर्णिमे दिवशी तुम्ही आमच्या पाया पडता.
Konkanchi Kanya Sapna चाललेले आहे
आमका बिना चपलाचा चालत येत नाही.
आणि बिना चपलाचे चाललोय सध्या, कारण गणपतीच्याच पाया पडायला जायचंय.
आमचं घर असं बघा.
बघा हिरवळ हिरवळ सगळी हिरवळ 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 मस्तपैकी असं.
आता नाही का खास चालत चालत येतात आणि डायरेक्ट गणपती बाप्पा जातात. हे का डेकोरेशन सगळं दाखवतात तसं म्हणताना पाहिजे.
मोठे आहे आमचे. तुझ वासून कर्पूर निराशा नरहर तल्लीन झाला परपंगलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमलो परंतु न बोले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही.
भूक लागली तरी कालपासून.
हो, जाऊ बाई.
म्हणून आणि घाई करताय लवकर.
होय.
अरे वा अरे वा,
आमचं आंब्याचं झाड भरपूर आंबे
आता
आंब्याचे झाड,
खायला
आम्ही
फणसाच्या झाडाला आंबे किती आले
या वर्षी या आंब्यांना
मोदक
मोदक खावेंगे हम, मोदक खावेंगे.
जेवला तू?
नाही.
बस मग जेवायला बस तिकडे जाता, बस ना.
भाऊ बस रे, जेव रे.
कुठे आणलं?